नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, माझं गाव मुक्काम पोस्ट असो, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव आहे. माझे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण गावातील शाळेत झाले. माझे उच्च माध्यमिक शिक्षण शिवाजी महाविद्यालय बार्शी येथे झाले. माझे ग्रॅज्युएशन BSc ॲग्रीमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत येणारे कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणे येथे झाले 2011 साली. त्यानंतर मी UPSCची तयारी केली. त्या दरम्यान मी एक सीट कंबाईंड डिफेन्स सर्व्हिस आणि युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनचा एक इंटरव्ह्यू दिला. 2016पासून मी rajyaseva करत आहे. राज्यसेवेचे मी 3 इंटरव्ह्यू दिलेले आहेत.
मग कुठं सिलेक्शन झालं तुमचं मधल्या काळात?
सर, नाही झालं.
अच्छा, मग एवढ्या वर्षात तुमच्यात काय फरक पडला असं मला वाटतं, म्हणजे ग्रॅज्युएशन ते आत्तापर्यंत?
सर, मी इंटरव्ह्यू दिला तर मधल्या काळात काही 16च्या आसपास, 16 ते 17 मला फॅमिली प्रॉब्लेम आले आणि करोना काळात मला वैयक्तिक हेल्थ इश्यू होते.
नाही, हे झालं ते इश्यूज. तुमच्यात काही बदल झाला का या अभ्यासामुळे, या प्रक्रियेमुळे?
सर, बदल झाला. एक थोडा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आला. प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा एक समग्र दृष्टिकोन आला की आपला इतिहास, आपला भूगोल, आपलं जग हे कुठल्या प्रिन्सिपलवर चालतं, कसं चालतं, जगातलं पॉलिटिक्स काय, जगाचा इतिहास कसा घडला, भारताचा इतिहास कसा घडला, तर एक ओव्हरऑल अंडरस्टँडिंग चांगलं आलं सर.
हे अंडरस्टँडिंग तर प्रत्येकाला आलं पाहिजे, म्हणजे त्यासाठी प्रत्येकानं स्पर्धा परीक्षा करणं गरजेचं नाही, बरोबर आहे? पण ते होत नाही आपल्याकडे. म्हणजे इतरांसाठी काय करता येईल आपल्याला, हे जे अवेअरनेस आहे, कॉन्स्टिट्यूशनची ओळख प्रत्येकाला झाली पाहिजे असं मला वाटतं, पण ती नसते.
सर, एकतर एज्युकेशन सिस्टीममध्ये आपण कॉन्स्टिट्यूशनचा पार्ट इन्क्लूड करायला पाहिजे. आपल्याकडं आता प्रायमरी लेवलला खूप डिटेल असं कॉन्स्टिट्यूशन शिकवलं जात नाही, जस्ट वरवरची ओळख करून दिली जाते. आणि आता गेले 2-3 वर्षापासून आपण 26 नोव्हेंबर हा कॉन्स्टिट्युशनल डे म्हणून साजरा करतो आहे, तर त्या थ्रू लोकांमध्ये जरा अवेअरनेस वाढत आहे सध्या सर.
अच्छा. 10 वर्ष हा मोठा काळ असतो, बरोबर आहे? 10 वर्ष कसं स्वतःला मोटिवेट केलं मग तुम्ही ह्या प्रोसेसमध्ये राहण्यासाठी?
सर, त्याचे 10 वर्ष खूप मोठा काळ आहे, पण मी कंटिन्यू प्री मेन्स इंटरव्ह्यूला असल्यामुळे मला असं ते वेगळं काय असं जाणवलं नाही. सारखंच इंटरव्ह्यूला असल्यामुळं कंटिन्यू त्या प्रोसेसमध्ये राहिलो.
अच्छा. सध्याची जी राजकीय अस्थिरता आहे महाराष्ट्रात, त्याची काय कारणं आणि त्याचे काय परिणाम होतात?
सर, आता आपण सध्याच्या काळातलं पॉलिटिक्स बघतो, हे फक्त सत्ता ॲक्वायर करण्यासाठी मेजॉरिटी होतं. ते सध्या कुठल्या प्रिन्सिपल किंवा एखाद्या पॉलिसी किंवा त्या पक्षाची एखादी सध्या विशिष्ट आयडिओलॉजी नाही. फक्त सत्तेत राहणं हे आयडिओलॉजी आहे. आणि सध्याचं आपण पॉलिटिक्सकडे एक थोडं इथिकली चुकीचंच घडतं आहे असं तर जाणवतं, कारण महाराष्ट्राचा इतिहासातलं पॉलिटिक्स आतापर्यंत एक भारताला दिशा देणारं होतं. तर सध्याच्या काळात जे घडलं ते पॉलिटिक्स मला तरी वैयक्तिक योग्य वाटत नाही.
हे जे तुम्ही वाक्य म्हटलं, महाराष्ट्र देशाला दिशा दाखवणार आहे, किंवा आणखीन एक वाक्य फार फेमस असते की महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे, ही नुसती भाषणात बोलायची वाक्य आहेत का खरंच असं आहे?
हो सर. सर, निश्चित खरंच असं आहे, कारण आपलं भारताच्या GDPमध्ये महाराष्ट्राचं योगदान 14% आहे. परत महाराष्ट्राच्या सॉरी सर, भारताच्या स्वातंत्र्यात महाराष्ट्रातले खूप क्रांतिकारक असे नेते होऊन गेले की ज्यांनी भारताच्या स्वतंत्र लढ्याला एक वळण दिलं.
सद्यस्थितीत तर तसं काही चित्र दिसत नाही. म्हणजे इतकं पुरोगामी चळवळ असताना सुद्धा आपण बुवा बाबांच्या मागे लागतोच, आध्यात्मिक गुरूंच्या मागे लागतोच.
सर, चांगल्या आध्यात्मिक गुरूंच्या मागे लागण्यात गैर असं काही नाही.
आत्ताच पुण्यात एक झालं काही दिवसापूर्वी, एक उत्तरेतला बाबा येऊन त्याचं प्रवचन देऊन गेलं. माहिती आहे तुम्हाला?
हो सर.
कोण होतं?
सर, एक्झॅक्ट त्यांचं नाव सांगता येणार नाही.
बागेश्वर धाम बरोबर आहे.
हां, हो सर, thank you. हां
ते चांगले आध्यात्मिक गुरु आहेत का?
सर, मी जेवढं त्यांच्याबद्दल वाचते किंवा ऐकलं त्याबद्दल तर माझं मत असं आहे की ते थोडं अंधश्रद्धा प्रमोट करणारे टाईप आहेत.
पण त्याला होणारी गर्दी बघितली का तुम्ही?
सर, एक आपण थोडं बघितलं तर भारताचं संस्कृती किंवा आध्यात्मिक वारसा आहे का, हा थोडा अंधश्रद्धाळू आहे. म्हणजे भारत माणसाच्या वैयक्तिक आयुष्यात माणसाला प्रत्येक गोष्टीचं असं असतं का, एक फिक्स सोल्युशन निघत नाही. म्हणजे आपण थोडं नॉर्मल बघायला गेलं तर एक सिस्टीमकडनं आपल्याला तेवढा आशावाद नसतं की आपण जी गोष्टीवर विश्वास ठेवला ती खरंच घडन का. म्हणजे आपण समजा चुकून आजारी पडलो, इमर्जन्सीला ॲम्ब्युलन्सला कॉल केला तर ते आपल्यापर्यंत तात्काळ 10 मिनिटात येईल का, अशा बऱ्याच गोष्टीवर आपला समाजाचा विश्वास नसतो. तर मग कुठंतरी एक माणसाला मनाला स्टॅबिलिटी हवी असते की त्यासाठी माणूस मग आध्यात्मिक गुरुकडे वळतो.
याच्यात तर विरोधात सगळी पुरोगामी चळवळ होती ना, जी काही झाली आपल्यात, म्हणजे आपण फेलच गेलो ना as a state.
हो सर. As a state नाही सर, थोडीफार लोक त्याकडे अट्रॅक्ट होत होती. बरेच महाराष्ट्रातलेही लोक पुरोगामी विचाराचे आहेत.
ओके.
तुमचा पहिला प्रेफरन्स कुठला आहे सेवांमध्ये?
सर, माझा पहिला preference deputy superintendent of police आहे.
दुसरा?
Sir, deputy collector.
तिसरा?
सर, तहसीलदार.
महसूल प्रशासन महत्त्वाचं आहे की विकास प्रशासन?
सर, सध्याच्या काळात विकास प्रशासन.
मग तुमच्या तिघांमध्ये एकही विकास प्रशासनाचा नाही आहे.
सर, महसूल प्रशासन विकासाचं काम करतं किंवा
ते करत असेल ते काय बाय प्रोडक्ट झालं. बाय प्रोडक्ट आणि प्रोडक्ट फरक आहे ना.
सर, पोलीस उपाधीक्षक म्हणून पण आपण विकासाच्या कामात योगदान देतो.
कसं काय?
कारण सर, कुठल्याही राज्याचा विकास व्हायला किंवा कुठल्याही समाज स्टेबल राहायला त्या भागातले लॉ आणि ऑर्डर खूप महत्त्वाचे असते.
ते अप्रत्यक्ष झालं. ॲज अ CEO आहे, डेप्युटी CEO आहे, BDO आहे, ते डायरेक्टली विकासाचंच दिवस काम करतात. पूर्ण त्यांची एनर्जी, बुद्धिमत्ता त्या दिशेने लावतात. हे तर इनडायरेक्ट झालं फार.
सर, आपण महसूल खात्यात नाही डायरेक्ट करू शकतो की महसूल खात्याचा सर्वात जास्त संबंध शेतीशी येतो. शेतीच्या day to day लाईफमधनं जे काय प्रॉब्लेम येतात किंवा जे बांधावरनं केसेस येतात त्या महसूलकडे येतात. तर ज्या केसेस लवकर
केसेस हा एक निगेटिव्ह प्रकार आहे. निगेटिव्ह असतात त्या गोष्टी सोडवायच्या. पॉझिटिव्ह काय आहे?
सर, महसूल प्रशासन हे सामान्य प्रशासन म्हणून ओळखलं जातं. महसूल थ्रूच आपण बऱ्याच स्कीमचे इम्प्लिमेंटेशन करतो.
का महसूलचा काय संबंध आहे? समजा महसूलकडनं काय इम्प्लिमेंट करतो आपण? काय गरज आहे?
सर, महसूलला शासनाचं एक पॅरेंट ऑर्गनायझेशन असं समजलं जातं.
का समजलं तेच प्रश्न आहे आपला. काय लॉजिक आहे? महसूलचं काय लॉजिक आहे? बरं, शेतकऱ्या शेतीवर कर किती आहे?
सर, शेतीवर करणार.
मग महसूल कुठला आहे?
सर, जमीन महसूल.
किती आहे जमीन महसूल? किती लावला आहे?
सर, आता एक्झॅक्ट माहीत नाही.
नाही आहे. मग राहिलं काय? काय महसूल आहे? तिकडे जाऊन तुम्ही करणार काय? समजा खर्च जास्त, महसूल काय नाही.
सॉरी सर.
तुम्हाला असं वाटत नाही तुमची चॉईस चुकली आहे?
नाही सर, माझी चॉईस योग्य
कसं काय बरोबर आहे?
सर, कारण म्हणजे मला आता एक्झॅक्ट एक्सप्लेन करता येणार नाही, पण महसूल खातं हे खूप महत्त्वाचं आहे जनसामान्यासाठी.
कसं काय तुम्ही सांगताय? तुम्ही 10 वर्ष अभ्यास केला आहे, तुम्ही 3 इंटरव्ह्यू दिलेत, तुम्ही नीट समजावा की महसूल खातं कसं काय महत्त्वाचं आहे.
सर, आता समजा आपण एखादा महसूल म्हणून समजा माझी तहसीलदारपदी निवड झाली, तर तहसीलला सर्वात जास्त प्रकरणं महसुलाशी संबंधित असते.
ते निगेटिव्ह झालं ना. का ते प्रकरण आहेत कारण आपलं नीट कागदपत्र नाही आहेत. आपण म्हणजे नीट ऑनलाईन हे नाही केले, मॅप्स तयार केले नाही आहेत, कोर्टाचे खटले पेंडिंग आहेत, ते सगळं बंद झालं की संपलं. त्याच्यात पलीकडे काय मग? खटलेत मग खटले चालू होते, भांडण वाढवायची का? महसूलचं महत्त्व वाढवण्यासाठी भांडण वाढवायची का?
सर, आपण लवकरात लवकर केसेसचा निपटारा केला तर ते प्रकरण तिथं संपूर्ण लोक विकासाकडे लक्ष देतात, त्या प्रकरणात गुंतणार नाहीत ना.
मग ते प्रकरणं संपली की तुमचं पुढे काय होणार मग?
सर, महसूलकडे भरपूर काम आहे. कायदा सुव्यवस्था मेंटेन ठेवणं आहे, जी काय सरकारी योजना ते नवीन येतात त्याची अंमलबजावणी करणं,
ओके. कमिशनरेट सिस्टम काय असते? कमिशनरेट सिस्टम ऐकलं तुम्ही? आयुक्तालय आहे का महाराष्ट्रात?
हो सर. हो सर.
काय करतात?
सर, शहरी भागातली कायदा सुव्यवस्था मेंटेन ठेवतात.
मग ते तर नॉर्मल पोलीस पण करतात ना. शहराचा जो असतो कमिशनर ऑफ पोलीस. कमिशनरेट काय असते?
सर, कमिशनरेटमध्ये पोलिसांना एक विशेष कार्यकारी दंडाधिकारी म्हणून पॉवर दिलेली असते, कारण शहरातली लोकसंख्या खूप दाट असते आणि बऱ्यापैकी शहरात गुन्हेगारीचं प्रमाण जास्त असतं. तर त्यांना त्या पावर देण्यामागचा हेतू की त्यांनी तात्काळ निर्णय घेऊन तिथल्या तिथं सोल्युशन द्यावं आणि काही केसचा म्हणजे बऱ्याच केसचा निपटारा हा जागेवरच करावा.
मग त्यामुळे मग त्या <clears throat> ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्याचे अधिकार कमी होतात का?
नाही सर, जिल्हाधिकारीचे अधिकार कमी होत नाही, तर जिल्हाधिकाऱ्याला बाकीच्या गोष्टीकडे वेळ द्यायला भरपूर वेळ भेटेल.
बरं, याचा काही फायदा झाला असा काही पुरावा आहे का? कमिशनरेट सिस्टमचा फायदा झाला आहे, कायदा सुव्यवस्था सुधारली आहे?
हो सर, निश्चित. का शहरातले आपण बघतो तर कायदा सुव्यवस्था सुधारलेली आहे.
कुठे कुठे कमिशनरेट महाराष्ट्रात?
सर, महाराष्ट्रात 10 ठिकाणी आहे.
कुठे माहिती आहे?
पुणे, नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर.
धाराशिवची लेणी कोणी बांधली? कुठल्या कालावधीत बांधली गेली?
सर, एक्झॅक्ट सर माहीत नाही.
ओके. परांड्याच्या किल्ल्याचं काय वैशिष्ट्य आहे?
सर, परांड्याचा किल्ला हा एक दृष्टीनं अजिंक्य म्हणून समजला जातो. कुणीही तो किल्ला जिंकला नाही. आणि परांडा किल्ल्यामध्ये एक मुलुक मैदानी नावाची तोफ होती, जी बहामनी राज्याच्या वेळेस हैदराबाद संस्थानात नेण्यात आली.
हैदराबाद संस्थानात? मग हैदराबादले ते आता?
हो सर, हैदराबाद.
अच्छा. <clears throat> बहामनींचा आणि हैदराबादचा काय संबंध?
सर, आता आठवत नाही.
बरं, परांडा कधीच कोणी जिंकलं नाही?
हो सर.
अच्छा. असं काय त्या किल्ल्यामध्ये? तो भुईकोट आहे ना?
हो सर.
मग कधीच न जिंकणारा काय प्रकार आहे?
आजची हेडलाईन काय होती?
सर, लोकसत्तामध्ये आजचे हे अजित पवार यांनी काही जागा लढवायच्या ठरवल्या आणि राज्य मागासवर्गीय आयोगामधील बालाजी किल्लेकर यांनी राजीनामा दिला सदस्यपदाचा.
काय कारण होतं?
सर, त्यांचं म्हणणं होतं की त्या त्या कमिटीमध्ये असे एक वाद झाला होता, म्हणजे की प्रत्येकाचं मत वेगळं होतं. त्यांचं वैयक्तिक असं मत होतं की सर्व समाजाच्या मागासलेपणासाठी आपण हा आयोग नेमावा आणि काही सदस्याचं म्हणणं होतं की फक्त आपण मराठा समाजाच्या मागासलेपणावर फोकस करावा.
तुमचं काय मत आहे
सर
या दोन वादात?
सर मला वाटतं की सध्या तर आपल्याकडे टेम्पररी जे कॉज उद्भवला आहे तो मराठा आरक्षणामुळे उद्भवला आहे. तर सध्या आपण फोकस मराठा आरक्षणाकडे करून भविष्यात निश्चितच हे सर्व समाजाचं मागासलेपणासाठी एक क्वेश्चन तयार करणार पाहिजे.
पण लॉंग टर्म का नाही विचार करायचा? कारण मध्येच आता दुसऱ्या पण जाती उभ्या राहू शकतात, लिंगायतांचं आंदोलन होऊ शकतं महाराष्ट्रात.
सर, आपण ह्या दोन्ही म्हणजे दोन्ही बाजूने हँडल केलं पाहिजे. सुरुवातीला तात्काळ ज्या गोष्टीची डिमांड आहे तीही हँडल केली पाहिजे आणि लाँग टर्म आपण विचार.
डायरेक्ट आरक्षण देऊन टाकूया ना.
सर, आरक्षणाचा मूळ हेतू हा आहे की एक सोशल इक्वॅलिटी समाजात आणायची, जी समाजातला डाऊन ट्रोडन भाग आहे तर त्यांना एक प्लेईंग फील्डमध्ये आणायचं आहे, तर तो हेतू आपला मूळ साध्य करायचा.
दिलं पाहिजे का नाही मराठ्यांना आरक्षण?
सर, मराठ्यांना आरक्षण हे खूप म्हणजे असं फिक्स सांगू शकत नाही, पण मराठ्यातला आपण बराच समाज बघतो की ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने सांगितले की मराठा समाजाला पुरेसं प्रतिनिधित्व आहे, सामाजिकदृष्ट्या मराठा समाज हा मागासलेला नाही आणि आर्थिकदृष्ट्या आहे, तर त्यासाठी आता सर आर्थिकदृष्ट्या आरक्षण आहे.
त्याला तर वेगळं आहेच.
हो सर.
हां, मग म्हणजे नाही द्यायला पाहिजे ना.
सर, मला असं वाटतं की जी सरकारने आता समिती बसवलेली आहे, शिंदे समिती, तर त्यांच्या अहवालावरूनच मराठा समाजाचं जर मागासले पण सिद्ध झालं आणि जर कोर्टात टिकलं तर ते द्यायला पाहिजे.
मराठवाड्याचं इतर महाराष्ट्राच्या तुलनेत काय वेगळं पण?
सर, इतर महाराष्ट्राच्या कम्पॅरेटिव्हमध्ये आपण मराठवाडा एक प्रादेशिक असमतोलाचा भाग म्हणू शकतो की जिथे विकास थोडा कमी आहे कम्पॅरेटिव्हली. आणि मराठवाड्याचा ऐतिहासिक पार्श्वभूमी असा की मराठवाडा हैदराबाद संस्थानात होता, तर 1960च्या आसपास तो महाराष्ट्रामध्ये इन्क्लूड झाला.
हम्म,
आणि मराठवाडा ह्या अवर्षण प्रवर्षण क्षेत्रामध्ये खूप येतो की जेथे पाण्याची जलसिंचनाची सुविधा कमी आहे
हम्म, हम्म,
आणि मराठवाड्याला संताची भूमी असंही समजलं जातं. अजिंठा वेरूळसारख्या ऐतिहासिक लेण्या आहेत. छत्रपती संभाजी महाराजाचं औरंगाबाद हे जन्मस्थान, त्यांच्या वडिलांचं जन्मस्थान आहे.
हम्म.
संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज यांची ही जन्मभूमी आहे. रामदास स्वामींची 3 ज्योतिर्लिंग आहेत.
हो.
सध्या पंतप्रधान कुठे गेलेत?
सर, सध्या पंतप्रधान दुबई येथे
काय गेलेत?
कॉन्फरन्स ऑफ पार्टीच्या 8व्या परिषदेसाठी गेलेले आहेत.
काय त्या परिस्थितीचं उद्दिष्ट काय?
सर, जागतिक हवामानाच्या संदर्भातील बदलाला सामोरे जाण्यासाठी.
मग तिथे पंतप्रधानांनी कोणती घोषणा केली काल? की त्यांनी काय इनिशिएटिव्ह घेतला आहे?
सर, मी त्याबद्दल वाचलं नाही.
बरं, त्या परिषदांमध्ये काही निर्णायक होईल असं मला वाटतं का? काही निर्णायक गोष्टी घडतील?
हो सर.
काय?
मला वाटतं की सर, माननीय पंतप्रधानांनी एक इनिशिएटिव्ह घेतलं आहे की जगातील श्रीमंत देशांनी जे काही विकासामुळं पर्यावरणाचा असमतोल बिघडवला आहे, तर त्यांनी त्यांचं उत्सर्जन हे 2050पर्यंत कमी करावं आणि विकसनशील देशाला एक ग्रीन क्लायमेट फंड नावाचं एक फंड स्थापन करून विकसनशील देशाला त्या थ्रू मदत द्यावी.
ओके, हा पंतप्रधानांनी घेतला इनिशिएटिव्ह, तो त्या परिषदेचा म्हणजे आधीच्या पॅरिसचा वगैरे निर्णय.
सर, पंतप्रधानांनी ही डिमांड मांडलेली आहे सध्या.
अच्छा, ठीक आहे.